प्रेक्षकांनो, आज ठरलं तर मग या मालिकेचा भाग तुम्हाला जरा कॉमेडी वाटणार आहे, तो कसा ते बघत राहा. सुरुवातीला आपण बघतोय कल्पनाताई या प्रतापरावांना कॉफी देतात आणि म्हणतात, काल अर्जुनची अवस्था बघून मला वाईटच वाटत होतं, आज खुश आहे नाही तो. आता प्रतापराव म्हणतात, छान तरतरीत दिसत होता, पण आपला अश्विन पण हुशारच आहे, त्याची औषधं करेक्ट लागू पडतात बघ. कल्पनाताई म्हणतात, ते तर आहेच, पण मला असं वाटतंय अर्जुनच्या उत्साहाचं कारण काहीतरी वेगळंच आहे. त्या दोघांनी आता निर्णय घेतला असेल. प्रतापराव म्हणतात, अगं कसला निर्णय? तेव्हा कल्पनाताई म्हणतात, असं काय करताय तुम्ही? अहो त्या दोघांच्या लग्नाला 1 वर्ष पूर्ण झालं ना, मग त्यांनी त्यांचं प्लॅनिंग बंद केलं असणार आहे. अर्जुन नाही म्हणाला का त्यांच्या आयुष्याची सेकंड इनिंग सुरू होतीये म्हणून? बघाच तुम्ही, आपण आता लवकर दोघं जण आजी आजोबा होणार आहोत. <laughs> प्रतापराव म्हणतात, अगं कल्पना काय चाललंय तुझं? अर्जुनपेक्षा जास्ती तूच जास्ती उत्साहात आहे, कशात काही नाहीये, उगाच नको स्वप्न बघूस. अगं कल्पना, मागच्या वेळेला किती घोळ घातला होतास तू, सायली प्रेग्नंट नव्हती तरी ती प्रेग्नंट आहे प्रेग्नंट आहे, तुला आठवतं की नाही असंच सांगत होतीस तू. आता कल्पनाताई म्हणतात, अहो हो, नाही करणार मी यावेळेला अशी घाई, मी कोणाला काही सांगणार पण नाही, मी फक्त तुमच्याजवळ सांगतेय हो, मन मोकळं करायला काय हरकत आहे, तुमच्याजवळच तर बोलले ना मी. आता इकडे फार मजा आली आहे बरं का प्रेक्षकांनो, रविराजांच्या घरी नागराज सुमन सुमन ओरडत असतो. मग आता ही प्रिया म्हणते, सुमन काकी बाहेर गेली आहे, संध्याकाळपर्यंत येईल, ही घ्या कॉफी केली आहे मी तुमच्यासाठी. आता या रविराजांच्या डोक्यातनं काही ती मधुभाऊंची केस जाईना. आता ते प्रियाला म्हणतात, तन्वी अगं राहून राहून मला एकाच गोष्टीचं खूप आश्चर्य वाटतंय ग, त्या महीपत आणि साक्षीच्या बाबतीत मी कसं काय फसलो असेल? आज तर मला असं वाटायला लागलंय ती साक्षी खोटारडी तर आहेच, पण तिचा नक्की त्या विलासच्या खुनामध्ये सहभाग असावा. आता प्रियाचा चेहरा बघा कसा बदललाय. प्रिया विचार करते, नाही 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 नाही, ज्याची भीती होती ना तेच घडतंय. किल्लेदारला जर शंका आली साक्षीने खून केलाय तर मग तर सगळं संपलं. मग नागराज म्हणतो, दादा मधुभाऊ जे बोलताय ते खरं वाटतंय का तुला? म्हणजे हा खून साक्षीने केलाय असं वाटतंय का तुला? रविराज म्हणतात, हे सगळेच पुरावे त्या दिशेने घेऊन तर चाललेत ना आपल्याला नागराज. काय ग तन्वी, या केसमध्ये तूच एकमेव I witness आहेस ना? आता खूप घाबरते ही प्रिया, आता ती तंद्री लागते तिची. रविराज म्हणतात, काय ग मी काय विचारतोय, आहेस ना? मग प्रिया म्हणते, हो हो बाबा. मग रविराज म्हणतात, तुला त्या रात्री साक्षीला बघितल्याचं आठवतं का आश्रमामध्ये, किंवा साक्षीच्या केसमध्ये अगदी काहीही काहीही आठवायचा प्रयत्न कर, आठवतंय का तुला? आता यांनी पुन्हा डायरेक्ट या कल्पनाताईंचा सीन दाखवला. आता कल्पनाताई जरा ओव्हर एक्सायटेड झाल्यात. त्या म्हणतात, काय गं सायली तुला एक विचारू का? ती सायली म्हणते, विचारा नाही. मग कल्पनाताई म्हणतात, अगं अर्जुनने कोर्टात विजय मिळवला, त्यानंतर तो काय म्हणला, नवीन इनिंग सुरू होतीये असंच ना? आणि सायली तुमच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या नंतर पण तो असंच बोलला होता. काय गं सायली नक्की काय प्रकरण आहे हे? आता ही सायली पण त्यांच्यापेक्षा जास्ती येडी. <laughs> आता ती विचार करते, अरे देवा यांना काही शंका तर नाही ना आली? कल्पनाताई म्हणतात, अगं सायली सांग ना, काय म्हणजे नवीन इनिंग म्हणजे काय, काय करणार आहात नक्की तुम्ही? तर आता सायली म्हणते, आई हे म्हणजे आता हे केसमध्ये बऱ्यापैकी प्रगती झाली आहे ना. हे म्हणत होते की आपण आता जरा पुढचा विचार करायला हवा आणि हे असंही म्हटले की आपल्याला हवं ते तेव्हाच घडतं जेव्हा आपण त्यासाठी मनापासून प्रयत्न करतो. आम्हाला खात्री आहे की आमच्या प्रयत्नांना चांगलं यश मिळेल, तुमचे आशीर्वाद असले की झालं. <laughs> अरे देवा, यांनी अगदी शब्दशः अर्थ घेतलाय प्रेक्षकांनो. बरोबर, आता खरं सांगा, कोणी असं गावभर सांगतं का की आम्ही आता प्रेग्नन्सी ठेवणार आहे, काही दाखवलंय. आता या कल्पनाताई म्हणतात, हो हो आहे आहे, माझे आशीर्वाद भरपूर आहे, देवा माझ्या लेकाची आणि सुनेची इच्छा लवकरात लवकर पूर्ण करा. आता सायली मनात विचार करते, मधुभाऊ सुटणार आहे म्हणून आईंना केवढा आनंद झालाय. आणि या कल्पनाताई मनात विचार करताय, शेवटी माझ्या अर्जुनने आणि सायलीने बाळाचं मनावर घेतलंच तर. <laughs> मालिकेत काही पण दाखवतात प्रेक्षकांना, म्हणजे गैरसमजाची हाईट झाली आता. कल्पनाताईंना वाटते मी लवकर आजी होणार आणि सायलीला वाटते लवकर तिचे मधुभाऊ सुटणार. दोघी एकमेकींच्या मनामध्ये असे विचार करताय. आता इकडे मात्र प्रियाचे धाबे पुन्हा दणाणलेत. प्रिया म्हणते, छेव बाबा, मी जे काही बघितलं ते परत परत सांगितलंय की मी कोर्टात, मी नाही बघितलं साक्षीला, ती आलीच नव्हती तिथे, आली असती तर मला दिसली असती ना बाबा. रविराज म्हणतात, हो बरोबर आहे तुझं तन्वी, पण तरीसुद्धा तू आठवायचा प्रयत्न कर. एखादी गोष्ट आपण विसरतो कधी कधी, थोडा अधिक ताण दिला ना तर आठवतं आपल्याला. मग नागराज म्हणतो, हो हो दादा म्हणतोय ना ते अगदी खरं आहे, अगं होतं असं कधी कधी तन्वी, तू आठव आठव, मेंदूला ताण दे तुझ्या. प्रिया लगेच रागाने बघते नागराजकडे. मग आता रविराज म्हणतात, हे बघ तुला जर असं काही आठवलं ना तन्वी तर अर्जुनला खूप मदत होईल ह्या केससाठी. मी त्या महिपत आणि साक्षीवरती विश्वास ठेवून आधीच चूक केली आहे. अगं निदान या सगळ्याची भरपाई तरी होईल ना तन्वी. अगं या खुनाच्या संदर्भात ना प्रत्येक व्यक्तीला शिक्षा व्हायला हवी तन्वी. प्रिया म्हणते, हो हो बाबा, मी नीट आठवायचा प्रयत्न करते हं. मग रविराज म्हणतात, बरं ठीक आहे, मी निघतो हं आता. रविराज तिथून निघून गेलेत. पण आता या कल्पनाताईंनी लहान मुलांचे दुपटे दपटे सगळे ते वापरलेले असतात ना ते काढलेत बाहेर आणि असे मांडून ठेवलेत सगळे त्यांच्या गादीवरती. सायली येते आणि म्हणते, आई तुम्ही मला बोलवलं? कल्पनाताई म्हणतात, हो हो ये ना बस अगं. सायली म्हणते, अय्या हे कपडे किती छान आहेत, कोणाचे आहेत? मग आता कल्पनाताई म्हणतात, अगं तुझ्या नवऱ्याचेच आहेत, ही झबली टोपरं दुपटे सगळे अर्जुनचे आहेत. अगं त्यावेळेला खूप गोड दिसायचं गं माझा अर्जुन. सायली म्हणते, आई या आठवणी किती गोड असतात ना, पण आज तुम्ही अचानक हे सगळे कपडे कशाला काढले? नाही म्हणजे कोणाला द्यायचेत का? मी असं ऐकलं होतं की लहान बाळांना कोरे कपडे देऊ नये घालवायला, म्हणजे वापरलेले कपडे द्यावेत. तर आता कल्पनाताई म्हणतात, तू अगदी बरोबर ऐकलंय, वापरलेले कपडे असतात ना बाळा, ते अगदी मौसूद झालेले असतात मायेने, तीच माया आता तुमच्या बाळाला मिळायला हवी. सायली म्हणते, आमच्या बाळाला? मग आता कल्पनाताई म्हणतात, हो तुमच्या बाळाला. सायली तुमच्या नवीन इनिंगचा अर्थ कळलाय बरं का मला, तुमच्या प्रयत्नांना यश मिळावं मगाशी म्हटली ना तुम्हाला, मला खूप आनंद झालाय. <laughs> मला आता हसावं की काय कळे ना. सायली मनात विचार करते, अरे देवा, मी मगाशी मधुभाऊंचा विचार करत होते आणि यांना वाटलं मी वेगळंच काहीतरी सांगतीये. आता या कल्पनाताई म्हणतात, अगं सायली लाजतेस कशाला, हे बघा तुम्ही दोघांनी अगदी योग्य निर्णय घेतलाय आणि हीच योग्य वेळ आहे आता. आणि सायली कसं आहे ना, कधी कधी प्रेग्नेन्सी राहायला काही वेळ लागतो आणि कधी कधी पटकन राहते. आपण आपली सगळी तयारी ठेवलेली बरी, तुमचं बाळ अगदी लागवी आणि गोड होणार आहे बरं. पण बाई तू स्वतःची काळजी घे आणि आनंदात राहा. हे सगळे कपडे तू घेऊन जा. मग छोटा अर्जुन आला काय आणि छोटी सायली आली काय, तिला हेच कपडे घालायचेत. हा अगं सायली, माझ्याकडे तुझ्याकरता आणखीन एक छान गोष्ट आहे, थांब. आता त्यांनी एक अल्बम काढलाय कपाटातनं. तर तो अल्बम काढून त्यांनी सायलीला त्यातले सगळे फोटो दाखवले. आता हे सगळे फोटो नवीन आहेत बरं का, मागच्या वेळेला कोणता तरी वेगळाच अल्बम दाखवला होता त्यांनी. कल्पना म्हणतात, बघ यामध्ये सगळे अर्जुनच्या जन्मापासूनचे फोटो आहेत. आता सायली ते फोटो बघते आणि म्हणते, अगं बाई किती गोड फोटो आहेत आई हे. आई तुम्ही एकदा लहानपणी मला अल्बम दाखवला होता ना, हे फोटो नव्हते त्यामध्ये. मग आता कल्पना ताई म्हणतात, अगं हा जो अल्बम आहे ना मी स्टोरूममधून शोधून काढला आहे खास तुझ्यासाठी. आता सायली फोटो बघते आणि म्हणते, आई खूप खोडकर होते ना हे. मग आता कल्पना ताई म्हणतात, ते काही विचारू नकोस बाई, फार खोडकर होता अर्जुन. या फोटोमध्ये ना खूप रडून रडून दमला होता तो, मी त्याला उचलून घ्यायचा प्रयत्न करत होते. आता प्रेक्षकांनो तुम्हाला खास सांगू इच्छिते मी, हे जे लहानपणीचे फोटो दाखवत आहेत ना ते, तर ते या मालिकेचा जो नायक आहे ना अमित, तर त्याच्या मुलाचे फोटो आहेत. सायली खूप एक्सायटेड असते. कल्पनाताई विचार करतात, काय खुल्लाय चेहरा सायलीचा हे फोटो बघून. सायली म्हणते, आई मी हा फोटो घेऊ का? कल्पनाताई म्हणतात, हो घे ना. अगं तुला आठवतोय का, याच फोटोचा मोठा फोटो मी तुला करून दिला होता, तुमच्या खोलीत लावला होता. सायली म्हणते, हो मी हा फोटो घेते हं. आता ही फोटो घेऊन चालली जाते. मग कल्पनाताई विचार करतात, सायली अर्जुनचा फोटो घेऊन गेली, हे फार चांगलं झालं. तो फोटो सतत तिच्या डोळ्यासमोर राहिला ना तर बाळसुद्धा अर्जुनसारखं गोड होईल. देवा लवकर माझी इच्छा पूर्ण कर. अरे देवा अवघड आहे हे सगळं. तर आता इकडे या महीपत आणि साक्षीचा सीन भारी दाखवलाय त्यांनी. महीपत चिडतो साक्षीवर आणि म्हणतो, हे सगळं ऐकायसाठी पाण्यासारखा पैसा ओतला होता का मी, लाज नाही वाटत का थोबाडवर करून सांगायला कोर्टात तुझी वाट लागली म्हणून. साक्षी म्हणते, अण्णा मला कसं कळणार होतं त्या अर्जुनला आपल्या रिहर्सलचा व्हिडिओ मिळणार आहे. मग अण्णा म्हणतो, त्याला कसं काय कळलं, तुझ्या मोबाईलमध्ये होता ना तो, त्या गडकरीने दिला का काय. आता लगेच साक्षी म्हणते, नाही नाही त्याला तर कसं माहिती आहे, माझ्या मोबाईलमध्ये माझा फेस ID lock आहे ना, त्याने सुद्धा कोर्टामध्ये पहिल्यांदाच बघितलाय तो व्हिडिओ. अण्णा म्हणतो, म्हणजे आता तो गडकरी सुद्धा आपल्या हातातून जाणार, आता तू पार्टीतून बाहेर कुठे गेली हे पोलीस शोधायला लागणार, मी जेलात काय आलो, तू बाहेर आगच लावून टाकली आहेस. आता साक्षी खूप रडायला लागते आणि म्हणते, अण्णा अण्णा मी हे सगळं एकटीने कसं हँडल करू, मला कुठल्याही क्षणी असं वाटतं की पोलीस येतील आणि मला घेऊन जातील, मला काहीच कळत नाही आहे हो अण्णा. आता ती रडायला लागते लगेच. अण्णाला लगेच कसं तरी व्हायला लागतं. अण्णा म्हणतो, ए पोरी तुझा बाप उभा आहे ना तुझ्यासमोर, आता रडायचं नाही. साक्षी म्हणते, अण्णा मी काय करू, मी तिकडे त्या चैतन्याला सांभाळू, त्या अर्जुनला सांभाळू, त्या फायनान्सरला हँडल करू, इकडे पोलिसांचा ससेमिरा चालूच आहे माझ्या डोक्यावर, काय करू मी अण्णा. आता अण्णा म्हणतो, डोसक्यावर बर्फाची लादी ठेव, काय म्हणलो मी, डोसक्यावर बर्फाची लादी ठेवून काम करायचं. आधी त्या पवार वकिलाला गाठ आणि मला इथनं बाहेर काढायची सोय कर. मी इथे जेलात बसून फोनवर बरीच सेटिंग लावलेली आहे बाहेरची, कळलं का तुला? मी जेलातनं सुटणार आणि तिकडे तुझे सगळे प्रॉब्लेम पण सुटणार. आता काळजी करायची नाही. साक्षी म्हणते मी त्याच दिवसाची वाट बघते अण्णा, तुम्ही सुटल्याशिवाय माझं काहीही खरं नाही आहे. आता अण्णाने अगदी आपुलकीने त्या साक्षीच्या डोक्यावर हात ठेवलाय, म्हणजे क्रिमिनल्स लोकांना सुद्धा भावना असतात तर, पण नक्कीच याला अपवाद असतील. असो, तर आता इकडे प्रिया खूप घाबरली आहे. ती नागराजला म्हणत असते, हा जो ढंढण ढंढण आवाज येतोय हे हृदयाचे वाढणारे ठोके आहेत काही धोक्याची घंटा आहे. नागराज म्हणतो धोक्याची घंटा आहे, याला त्या आश्रमाच्या मर्डर केसमध्ये पुन्हा लक्ष घालायची काही गरज आहे का? पुन्हा पुन्हा डोकं घालतोय त्यात, काही झालं तरी याचं लक्ष हटवायला हवं आपल्याला. प्रिया म्हणते ते आपोआप नाही ना होणार आहे, आपल्याला ना त्याचं मानसिक खच्चीकरण करायला हवं. विलासच्या खुनाचा विचार पण त्याच्या मनात नाही आला पाहिजे. त्यासाठी आता आपण रचलेला प्लॅन प्रत्यक्षात उतरायला हवा. अरे देवा, आता तर हद्द झाली. कल्पनाताईंनी तर आता बाळंतपणाचीच तयारी केली. अगं विमल डिंकली ही आळीवाच्या लाडूचं सामान ली. आता ती <laughs> विमल पण म्हणते अहो पण हे नंतर लागतं ना कल्पनाताई. कल्पनाताई म्हणतात अगं हो हे सगळं डिलिव्हरी नंतर लागतं, पण अगं लिहून ठेव, आपल्याकडे सगळं असायला हवं ना. आता अश्विन येतो आणि म्हणतो अरे काय चाललंय, डिंक शतावरी, अगं अळीवाचे लाडू, अगं मम्मा कोण प्रेग्नंट कोण आहे घरामध्ये? आता या कल्पनाताई म्हणतात अरे अजून तरी कोणी नाहीये, पण तुझ्या अर्जुन दादाने आणि सायली वहिनीने मनावर घेतलंय बाळाचं. आता अश्विन जोरात ओरडतो, काय सांगतेस काय मम्मा, दादाने आणि वहिनीने बाळाचं मनावर घेतलंय म्हणजे ते प्रेग्नन्सीसाठी ट्राय करताय. आता कल्पनाताई म्हणतात जास्ती बोबाटा करू नकोस, हे घरातच राहू दे. आणि अश्विन उद्या मला व्यवस्थित सायलीसाठी डाएटचा चार्ट करून दे आणि उत्तम गायनॅक पण सजेस्ट करून ठेव. अरे बातमी आली ना की आपली तयारी कमी पडली असं नको वाटायला. <laughs> अश्विन म्हणतो ए मम्मा तू टू मच आहेस हं. अगं त्यांनी तुला सांगितलंय का ते प्रेग्नन्सीसाठी ट्राय करताय का, तुझं तूच चाललंय हे सगळं. आता कल्पना ते म्हणतात नाही ऑफिशियली त्यांनी काही सांगितलं नाही, पण मला कळतं रे, पण तू काही विचारायला जाऊ नकोस रे बाबा, त्यांना सांगू दे स्वतःहून. म्हणजे अश्विन म्हणतो याचा अर्थ तूच ओव्हर एक्सायटेड आहे. बरं ठीक आहे, हरकत नाही आहे, मी वहिनीसाठी डाएट चार्ट वगैरे रेडी करून ठेवतो, पण मम्मा तू ना वहिनी प्रेग्नंट राहीपर्यंत तुझी एक्साइटमेंट जरा कंट्रोलमध्ये ठेव. कल्पना ताई म्हणतात कळतं रे मला. आता अश्विन तो लाडू खातो आणि म्हणतो मस्त झालेत. कल्पना ताई म्हणतात सायली करतायत. पण आता पुन्हा प्रियाचा सीन दाखवलाय. प्रिया बसलेली असते इकडे दिवाणवर पुस्तक वाचत. आता नागराज येतो आणि म्हणतो ए आळशी मारे आणि उठ चल. आता लगेच प्रिया म्हणते ओ बस झालं ना, तुम्ही काय आई आहात का माझ्यासारखे मागे लागायला. आता नागराज म्हणतो तू आत्ता काय बोललीस, आपल्याला आपलं पुढचं चालू करायचं आहे ना काम, आपल्याला दाखवायचं आहे ना जगाला, कशाचा डंका पिटवायचा आहे, वातावरण निर्मिती करायची आहे ना. अगं 10% उरलेली कामं अगं अशी अशी होऊन गेली पाहिजे ना. मग प्रिया म्हणते ओ माहिती आहे मला, माझी माझी कामं मी चोखच करते, तुम्ही तुमचं बघा. मग नागराज म्हणतो ए आवाज नाही करायचा माझ्यासमोर जास्ती. प्रिया म्हणते बरं बरं.
जा तुम्ही पुढे व्हा, मी नाटकाचा अंक 5च मिनिटात सुरू करते, जा पुढे व्हा हं तुम्ही. आता नागराज म्हणतो हां ठीक आहे जातो जातो. आता प्रतिमा गेली, प्रतिमा गेली, ते नाटकं करणार आहेत ना ते काहीतरी आता उद्या दाखवतील. पण आता ही सायली बघा काय करतेय, ती ते फोटोशी बोलते बाळाला आणि म्हणते कोण आहे हे बाळ, असं गोगोड बाळ कोण आहे, इतकं गोड दिसायचं असतं का, ओ असं गोगोड हसायचं असतं का, कसं हसतं बाई असं गोगोड, अगं बाई दृष्ट लागेल माझ्या बाळाला, किती गोड आहे बाळ आमचं. म्हणून म्हटलं मी तुम्हाला ठीक आहे, पण जरा जास्तीच कॉमेडी नाही का दाखवला आज त्यांनी. <laughs> असो. तर आता इकडे अर्जुन काहीतरी फाईल शोधतोय कपाटामध्ये, त्याला काही सापडेना. मग तो विचार करतो कुठे गेली असेल फाईल, मी सायलीलाच फोन करून विचारतो, फोनवर कळेल का त्यांना, त्यापेक्षा व्हिडिओ कॉलच करतो. म्हणून त्याने आता सायलीला डायरेक्ट व्हिडिओ कॉल केला आहे. सायली फोन उचलते आणि म्हणते बोला. अर्जुन म्हणतो अरे वा, आज तुमचा मूड तर जरा एक्स्ट्रा फ्रेश दिसतोय, काय झालंय काय आज घरी? सायली गोड हसते आणि फोटो दाखवते आणि म्हणते हे बघा हे झालंय. अर्जुन तो फोटो बघतो आणि म्हणतो अरे हे हा फोटो कुठून मिळाला तुम्हाला? सायली म्हणते हे फोटोतलं बाळ ॲडव्होकेट अर्जुन सुभेदारांपेक्षा जास्ती गोड आहे हं. मग आता अर्जुन म्हणतो पण हा फोटो तुम्हाला कुठे मिळाला? मग ही सायली म्हणते आईने दिला. अर्जुन म्हणतो मम्माने सडनली फोटो वगैरे का दिलाय तुम्हाला? सायली म्हणते अहो त्यांना असं वाटतंय की आता ही सांगायला जाते अर्जुनला अगदी उत्साहात. सायली म्हणते काय झालं, काय वाटतंय मम्माला? आणि सायली एकदम उदास होऊन जाते. प्रेक्षकांनो म्हणजे हिला कळतंय की आपलं लग्न खोटं आहे, अर्जुनशी बोलतो. सो आजचा भाग तर त्यांनी इथेच पूर्ण केला, पण पुढे आपण बघतोय कल्पनाताई सायलीला एक रंग निवडायला सांगतात आणि त्याच रंगाचे त्या 3 स्वेटर करणार आहे, एक अर्जुनसाठी, सायलीसाठी आणि त्यांच्या होणाऱ्या बाळासाठी. आणि आता ही सायली व्हिडिओ कॉलवर सांगत आई आपल्या दोघांचं ते, आता ही अर्धवटच बोलते आणि अर्जुनला वाटतं की त्याच्या आईला कळलंय कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल आणि तो जोरात ओरडतो फोनमधून, काय कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल कळलं की काय मम्माला? आणि नेमकं कल्पनाताई येतात तिथे आणि सायली जोरात ओरडते आई तुम्ही इथे? अरे देवा, आता हे काहीतरी बहुतेक तरी सस्पेन्स घेतला असेल त्यांनी. तुम्हाला काय वाटतं, कल्पनाताईला कळलं असेल का? बापरे, केवढे मोठे मोठे भाग दाखवत आहेत ते प्रेक्षकांनो. प्लीज एखादा लाईक करायला विसरू नका हो, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा. आणि मुख्य म्हणजे आजच्या इलेक्शनच्या रिझल्टबद्दल तुम्हाला काय वाटतं तेही कमेंट करून सांगायला विसरू नका हा, नक्की कमेंट्स करा. धन्यवाद.